सत्कारमूर्ती डॉक्टर जयंत नारळीकर यांचे मनापासून आभार. मंडळी, विद्यासमम नास्ति शरीरभूषणम, विद्येसारखं शरीराचं दुसरं भूषण नाही, विद्येसारखा सखा नाही, बंधू नाही, मित्र नाही, सुख नाही. हे जे सुभाषित आहे ते डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यासाठी अगदी समर्पक आहे असं म्हणावंसं वाटतं. त्यांच्या स्वभावामध्ये असलेला मिश्किलपणा, त्यांच्या स्वभावात असलेली विनोदबुद्धी ही त्यांच्या लेखनात, त्यांच्या बोलण्यातही आपल्याला जाणवते. मंडळी, कृतज्ञता व्यक्त करणं हे सगळ्यात सुंदरतेचं लक्षण आहे. मी श्रीपाद भालचंद्र जोशी यांना अशी विनंती करते की त्यांनी कृतज्ञता व्यक्त करावी.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांच्या काही प्रथा, काही परंपरा आणि काही संकेत आहेत. त्यातली एक महत्त्वाची प्रथा, एक महत्त्वाची परंपरा नजीकच्या काळामध्ये आणि एक महत्त्वाचा संकेत हा मराठीतल्या ज्येष्ठ लेखकाचा सत्कार आणि प्रकाशन विश्वाशी संबंधित जे घटक असतील त्या घटकांमधल्या प्रकाशन विश्वाचा एक प्रातिनिधिक सत्कार महामंडळ करत असतं. यावर्षी प्रकाशन विश्वातल्या घटकांचा प्रातिनिधिक सत्कार म्हणून प्रकाशन व्यवसायातील प्रकाशन व्यवहाराचा चेहरा असलेला, ग्रंथांचा, ग्रंथव्यवहाराचा, प्रकाशन व्यवहाराचा दरवाजा असलेल्या ग्रंथाच्या मुखपृष्ठाला, ग्रंथव्यवहाराला प्रतिष्ठा ज्यांनी मराठी प्रकाशन व्यवहारामध्ये बहाल केली, त्याला एक सौंदर्य दृष्टी मराठी प्रकाशन व्यवहाराला ज्या ज्या चित्रकारांनी दिली, एकेकाळी द ग गोडसे यांचीच मुखपृष्ठ आपल्याला मौज, पॉप्युलर अशा अत्यंत प्रतिष्ठित प्रकाशकांच्या, लेखकांच्या ग्रंथांवर दिसत असत. द ग गोडसेंचा जसा एक काळ होता तसा बाळ ठाकूरांचा एक मोठा प्रदीर्घ काळ मराठी प्रकाशन व्यवसायाला प्रतिष्ठा आणि सौंदर्य बहाल करण्यामध्ये राहिलेला आहे. चित्रकला, साहित्यकला आणि साहित्येतर कला यांचा एक परस्पर संबंध आहे आणि एकूणच लेखन, त्यातला आशय, तो शब्द, त्यातलं साहित्य, ते वाङ्मय, हे सगळं आपल्या चित्रकृतीमध्ये, आपल्या रेखांमध्ये, रंगांमध्ये, रेषांमध्ये, बिंदूंमध्ये अभिव्यक्त करण्याचं सामर्थ्य असणाऱ्या अत्यंत मोजक्या चित्रकारांमध्ये बाळ ठाकूर यांचं नाव मराठी भाषिक समाज अतिशय आदराने घेतो. या महामंडळाच्या या सत्काराच्या निमंत्रणाचा त्यांनी जो स्वीकार केला आणि या व्यासपीठाला जे पावित्र्य बहाल केलं त्याबद्दल मी त्यांच्याप्रती महामंडळाच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो.
श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्या दोन हातांनी केवळ हा सत्कार झालेला नाही, आपला सत्कार करणाऱ्या या दोन हातांच्या मागे अजून सव्वीस हात आहेत, कारण हे एकोणीस लोकांचं महामंडळ आहे आणि हा एकूण अठ्ठावीस हातांनी केलेला आणि या अठ्ठावीस हातांच्या मागे चार घटक संस्था आहेत, पाच संलग्न संस्था आहेत, एक संलग्न संस्था आहेत, पाच समाविष्ट संस्था आहेत आणि एकूण या भारतातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या मराठी भाषिकांनी आपल्याप्रती, आपल्या कार्याप्रती, आपल्या जीवनाप्रती, आपल्या जीवन प्रवासाप्रती आणि आपण मराठी भाषिक समाजाचे एक मानबिंदू आणि प्रतीक या नात्याने जे कार्य केलेलं आहे त्याप्रती व्यक्त केलेली ही कृतज्ञता आहे. त्या सगळ्यांच्या वतीने मी ही कृतज्ञता व्यक्त करायला इथे उभा आहे. जयंत नारळीकर हे तर मराठी भाषिक समाजाची जी काही महत्त्वाची प्रतीकं असलेली नावं आहेत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती मराठी समाज आज ज्या नावांनी ओळखला जातो त्यातलं जयंत नारळीकर हे मराठी भाषिक समाजाचं अत्यंत आदराचं आणि विनम्र आदराचं असं आणि मराठी भाषिक समाजाला विज्ञानाचं, शास्त्रीयतेचं, शास्त्रीय वृत्तीचं, वैज्ञानिक वृत्तीचं असा समाज निर्माण करणं हे जे भारतीय राज्यघटनेने ठेवलेलं उद्दिष्ट आहे, असा समाज निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये त्या वृत्तीला प्रतिष्ठा बहाल करणारं, त्या वैज्ञानिक त्या शास्त्रीय वृत्तीचा समाज निर्माण करण्याचं केवळ विज्ञान कथा लेखन नव्हे, केवळ विज्ञान साहित्याचं लेखन नव्हे, केवळ वैज्ञानिक संशोधन नव्हे, उत्तुंग पण एकूणच मराठी भाषिक समाजाला एक शास्त्रीय वृत्ती, वैज्ञानिक वृत्ती ही एकदा माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये, त्याच्या मेंदूमध्ये जर ठाम शिरली तर भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असणारी असा जो समाज आहे, विवेकी समाज, विचारी समाज, सहिष्णू समाज, परस्परांचा आदर करणारा समाज आणि शास्त्रीय दृष्टीने आपल्या जीवन वास्तवाकडे आणि या विश्वाकडे, या विश्वातल्या व्यवहाराकडे केवळ ईश्वर शरण संकल्पनेने बघण्याची परंपरागत सवय असणाऱ्या समाजाला मानवी कर्तृत्व आणि तळागाळापर्यंतच्या माणसाचं कर्तृत्व जर जगभर ठामपणे बिंबवायचं असेल आणि खऱ्या अर्थाने समानता रुजवायची असेल तर त्याचा पाया ही शास्त्रीयता आहे, त्याचा पाया वैज्ञानिकता ही आहे आणि त्याचं पाया वैज्ञानिक सत्य हे आहे. हे जयंत नारळीकरांच्या व्यक्तिमत्वाच्या, कार्याच्या, संशोधनाच्या, त्यांच्या सततच्या लेखनाच्या निमित्ताने मराठी भाषिक समाजाला सतत पटवण्याचं काम नारळीकरांनी फार मोलाचं काम केलेलं आहे. हा त्या कार्याचा गौरव आहे, त्या कार्याप्रती कृतज्ञता आहे. या व्यतिरिक्त मराठी सारस्वतामध्ये मराठीला जे वेगवेगळे घुमारे फुटले, जी जीवनाची वेगवेगळी क्षेत्र मराठीच्या कवेत आली आणि मराठी भाषेचा, मराठी शब्दांचा, मराठी वाक्प्रचारांचा, मराठीचाच एकूण जो भाषिक व्यवहार समृद्ध व्हायला हवा, वाढायला हवा आणि मराठी भाषेतून जीवनाची वेगवेगळी ज्ञान, माहिती, या सगळ्या गोष्टी या भाषेतून ज्या पद्धतीने पोचायला हव्यात. मराठी भाषेचं एक अत्यंत महत्त्वाचं दालन विज्ञान कथेच्या निमित्ताने डॉक्टर जयंत नारळीकरांनी जे समृद्ध केलं, त्या विज्ञान कथेला जी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आणि विज्ञान कथा हे सुद्धा साहित्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. वावर त्याचा साहित्याच्या प्रांतामध्ये आणि या व्यासपीठावरती सुद्धा होण्या इतपत विज्ञान कथा प्रतिष्ठित झाली, त्याबद्दलची ही कृतज्ञता आपल्या कार्याबद्दल महामंडळ आपल्या सत्काराच्या निमित्ताने व्यक्त करीत आहे. ही अत्यंत महत्त्वाची दोन ज्येष्ठ मंडळी या व्यासपीठावरती हा सत्कार स्वीकारायला आली. यांच्या कार्याची, त्यांच्या जीवन प्रवासाची थोडक्यात आपण जी माहिती घेतली, या दोन्ही माणसांबद्दल आज विज्ञान आणि कला या एकमेकांच्या बाजूला इथे या व्यासपीठावर बसलेले आहेत आणि त्या जितक्या जवळ बसलेल्या आहेत तितकाच विज्ञान, कला, कल्पकता, सृजनशीलता यांचा परस्पर संबंधही आहे. ते वास्तवसुद्धा या व्यासपीठावरती यांच्या सत्काराच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेलं आहे. शब्द, साहित्य हा जो एक होलिस्टिक असा जो पौरात्य भारतीय दर्शनांचा आणि तत्वज्ञानाचा, ज्ञानाचा आणि विज्ञानाचा प्रांत आहे, तो अधिक ठसठशीतपणे आपल्यासमोर यावा या दोन सत्कारांच्या निमित्ताने तेही अधोरेखित होत आहे. मी पुन्हा एकदा आपण हा जो सत्कार महामंडळाचा स्वीकारला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्यांनी कृतज्ञता व्यक्त केली, आभार व्यक्त केले ते श्रीपाद भालचंद्र जोशी यांचे.